लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हार पेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
कराड नगर परिषदेमधील टाउन प्लॅनिंग विभागातील सर्व अधिकाऱ्यांच्या तात्काळ बदल्या करून त्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना निलंबित करण्याबाबत माननीय मुख्य अधिकारी कराड नगर परिषद कराड यांना देण्यात आले निवेदन. कराड नगर परिषदेतील लोकनियुक्त बॉडीची मुदत संपल्यानंतर गेले दोन वर्षात कराड नगर परिषदेतील टाउन प्लॅनिंग विभागाच्या अधिकाऱ्यांकडून नागरिकांना प्रचंड मनस्ताप दिला जात आहे. वेळेत मंजुरी न देणे, प्लॅनमध्ये काहीतरी त्रुटी करून जादा पैशांची मागणी करणे, पूर्ण वेळ अधिकारी जागेवर नसणे या प्रकारामुळे कराड शहरातील नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. या विषयावर आपल्या शिवसेना कराड शहर व यशवंत विकास आघाडीने तीव्र आंदोलनाची तयारी केली असून कराड नगर परिषद प्रशासनाला लेखी आंदोलनाची सूचना दिली आहे. याबाबत आपण तातडीने लक्ष घालून कराड नगर परिषदेतील टाउन प्लॅनिंग विभागातील अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करून त्यांची चौकशी करावी व त्यांना निलंबित करावे. तसेच कराड नगर परिषदेच्या गेल्या दोन वर्षाच्या कामकाजाची विशेष लेखा परीक्षणाद्वारे सर्व विभागांची खातेनिहाय चौकशी करून समस्त कराड नागरिकांना न्याय मिळवून द्यावा. याबाबत माननीय राजेंद्र सिंह आत्माराम यादव, अध्यक्ष यशवंत विकास आघाडी, माननीय उपनगराध्यक्ष कराड नगर परिषद कराड, सदस्य सातारा जिल्हा नियोजन समिती यांच्या वतीने देण्यात आले निवेदन.
आज या ठिकाणी कराड नगरपालिकेचे टाउन प्लॅनिंगमधले जे काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये काल आपली पत्रकार परिषद झाली की नागरिकांना विन विनाकारण होता होणारा नाहक त्रास असेल, मनस्ताप असेल, आर्थिक लूट असेल, जाणीवपूर्वक अडवणूक असेल आणि मी कालच वाक्य वापरलं की इंग्रजी राजवटीपेक्षा खंडणी बहादरीचा हा धंदा इथं चालला होता. त्या संदर्भामध्ये आपल्या यशवंत विकास आघाडीने शिवसेना कराड शहर यांच्या वतीनं आज या ठिकाणी काल पत्रकार परिषदेचं आयोजन झालं. आज त्या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला की आज जर ह्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्यावर कारवाई नाही झाली तर नगरपालिकेमध्ये ताळेबंद आंदोलन करण्यात येईल व संबंधित अधिकाऱ्यांची गाढवावरनं ढिल्ल करण्यात येईल. त्यासाठी इथं गाढवसुद्धा आलं होतं, परंतु ती वेळ आली नाही. माननीय मुख्याधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी आम्हाला चर्चेसाठी निमंत्रित केलं. त्यांच्या लोकशाही आहे या त्यांच्या चर्चेच्या विनंतीला मान देऊन आम्ही चर्चा करण्यासाठी गेलो असताना त्यांना माहीत होतं या साधक बाधक चर्चा होत्या सगळ्या. इथं जे जे झालं ते ते न्याय न्याय बाजूनं कराड नगरपालिकेला या संस्थेला कोण वाली नाही आणि या नगरपालिकेतल्या नागरिकांना कोण वाली नाही अशी ती परिस्थिती नाही. अशा अनुषंगानं आम्ही जे आंदोलन उभं केलं होतं त्याला मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला या पाच अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. त्यामधील पहिले अधिकारी स्वानंद दिलीप शिरगुप्पे आणि सचिन पवार हे दोन अधिकारी हे नगर विकास खात्याकडून या ठिकाणी टाउन प्लॅनिंगला येत असतात. <clears throat> त्यांची बदलीच्या संदर्भामध्ये अधिकारी सीओना नाहीत, परंतु या संदर्भामध्ये सीओनी त्यांनी स्वतःही लिव टाकल्या आणि आता आम्ही नगरपालिकेचं प्रशासनही त्यांना सक्ती रजेवर पाठवलं. ते या ठिकाणी रजेवर गेलेले आहेत. त्यांची डिपार्टमेंटली इन्क्वायरी त्यांची लागू झालेली आहे आणि त्या डिपार्टमेंटली इन्क्वायरीमध्ये त्यांच्यावर दोषारोप निश्चित होईल. नगरपालिकेचा अहवाल त्या पद्धतीने जाईल, शासनाचा अहवाल या ठिकाणी त्या पद्धतीने जाईल. माननीय पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेबांनी सुद्धा यामध्ये विशेष लक्ष घातलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना कारवाई नाही झालं तर लोकशाहीनं दिलेला आम्हाला आंदोलनाचा हक्क आहे आणि कारवाई झालेली आहे. फक्त हे टेक्निकली इश्यूज आहेत. दोन जणांच्या बडतर्फीची एक जणांच्या बदलीचं झालेलं आहे. फक्त टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट हे अथॉरिटी वेगळी आहे, त्यामुळं त्या प्रोसेसनं त्या ह्याच्याकडून नगरपालिकेनं त्यांना कार्यमुक्त करावं, म्हणजे त्यांची बदली करावी म्हणून तसं पत्रही गेलेलं आहे संबंधित सहाय्यक नगररचनाला, त्या संदर्भात पत्र सुद्धा गेलेलं आहे. आणि डी डेप्युटी डिपार्टमेंटली एन्क्वायरी होऊन चार तारखेनंतर ह्यांचं सुद्धा निलंबन होईल. नागरिकांना होते त्यांचा प्रश्न
आज त्यांचं निलंबन किंवा काय कारवाई झाली काय?
ते म्हणून तर झालं ना. पुरावे असल्याशिवाय एवढ्या तडकाफडकी कारवाई होत नसतात.
तुमचं म्हणणं मुख्याधिकाऱ्यांनी ग्राह्य धरून ही कारवाई केली किंवा काय चर्चा काय झाली?
हा, मुख्याधिकाऱ्यांनी आमचं म्हणणं ग्राह्य धरलं, कारण त्याच्या अगोदर आम्ही कालच मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिली होती. आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे भरपूर पुरावे आहेत, परंतु इथून गहाळ होतील म्हणून आम्ही ते पुरावे काल पत्रकार परिषदेमध्ये मांडले नव्हते, परंतु निश्चितपणे आमच्याकडे पुरावे होते आणि आम्ही बिन पुराव्याचं बो बोलणार नाही, कारण काही कर्मचारी काय आमचा काय बांधायला बांध आहे का आमचा? आमच्या नागरिकांना त्रास झाला, या संस्थेची लूट होत होती, एखादी गोचडी बसती त्यासारखी संस्थेलाही चिटकून बसलेली लोक होती, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आणि निश्चितपणे आमची बाजू न्याय आणि योग्य होती म्हणूनच त्याच्यावर कार्यवाही झाली. निश्चितपणे तीही प्रोसेस या चार तारखेनंतर चालू होणार.
आंदोलन स्थगित झाले.
आता हे आंदोलन आमच्या मागण्या मान्य झाल्या म्हणून आंदोलन आणि त्या पद्धतीनं त्यांच्या खात्याने चौकशा होऊन आचारसंहिता चार तारखेची संपली की निश्चितपणे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होईल. नंबर एक, हा स्वानंद शिरगुप्पे आणि सचिन पवार यांच्या संदर्भामधला हा विषय आहे. ते या ठिकाणी पुन्हा या नगरपालिकेमध्ये निश्चित ते दिसणार नाही. त्यांनी रजा टाकून ते गेलेत, सक्तीच्या रजेवरही ते गेलेत, त्यामुळे त्यांचा विषय संपलेला आहे. त्यानंतर रणजित मारुती वाडकर हे जे दुसरे अधिकारी टाउन प्लॅनिंगचे होते त्यांना ह्या पत्रानुसार कार्यमुक्त केलेलं आहे, म्हणजे त्यांचं निलंबन केलेलं आहे. त्यामुळं ह्या टाउन प्लॅनिंगमधला हा एक भ्रष्ट अधिकारी याचं निलंबन या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यानंतर निलेश रवींद्रनाथ तडाखे हा दुसरा ह्या ठिकाणचा जो अधिकारी होता पी एम ए वायमधला, त्याला सुद्धा या ठिकाणी कार्यमुक्त करण्यात आलं आहे, त्याचं सुद्धा निलंबन करण्यात आलेलं आहे, म्हणजे सस्पेंड, त्याला पूर्ण सेवेतून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवा जो कर्मचारी होता संतोष दिलीप शिंदे, हा टाउन प्लॅनिंगमध्ये काम करत होता, तो नगरपालिकेचा स्थायी कर्मचारी आहे, तर त्याचीही या टाउन प्लॅनिंगमधून आपण बदली केलेली आहे आणि त्यालाही या ठिकाणी आपण सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे. त्याचीही खातेने या चौकशी होणार आहे. आज आचारसंहितेचा टेक्निकली प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट की हे यामध्ये खातेने चौकशी होऊन निश्चितपणे ह्या बदल्या तर ह्या झाल्या, दोघा जणांचं बडतर्फीसुद्धा झालेले आहे, बाकीच्यांना सक्तीच्या रजेवरही पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर डी म्हणजे डिपार्टमेंटली इन्क्वायरी लागून निश्चितपणे चार तारखेनंतर त्यांचं सस्पेन्शन ऑर्डर आपल्याला हाती येईल. परंतु लढा थांबलेला नाही. जोपर्यंत ही कराड नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त होत नाही, या संस्थेला लागलेले हे गोचीड, ह्या गोचड्या जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहील. ह्या गावातील नागरिकांसाठी आणि या संस्थेसाठी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढणार. माझी सर्व नागरिकांना जाहीर विनंती आहे की या अधिकाऱ्यांच्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला कुणाचा त्रास होत असेल, कुणाकडून पैशाची मागणी होत असेल, कुणाकडून मानसिक त्रास होत असेल, अडवणूक होत असेल, तर आमच्याशी त्यांनी संपर्क साधावा. ह्याच्या अगोदर झाला असला तरी आणि इथून पुढे होत असताना तरी निश्चितपणे त्याला न्याय मिळेल याची ग्वाही आज या ठिकाणी देतो.